नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण केक बनवणार आहोत आणि केक असा बनवणार आहोत, केक बनवतानाच आपण डिझाईन बनवणार आहोत आणि घरच्या साहित्यामध्ये बनवणार आहोत. अगदी काहीच साहित्य लागत नाही, जे घरी अवेलेबल आहे त्या साहित्यामध्ये झटपट असा केक आणि मुलांना आवडीचा म्हणजे चॉकलेट केक बनवणार आहोत. तर मी इथे ऑइल घेतलेलं आहे, जे आपण स्वयंपाकाला यूज करतो ते तेल. मी इथे अर्धी वाटी ते तेल घेतलेलं आहे. त्याचं स्मेल स्ट्रॉंग नसावं ते तेल घ्या तुम्ही. तर अर्धी वाटी मी तेल घेतलेलं आहे आणि त्या बाउलमध्ये टाकलेलं आहे. आणि इथे मिक्सरला मी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. मिक्सरला साखर लावून घेतलेली आहे. अशा प्रकारे पिठी साखर बनवून घेतलेली आहे. ती पिठी साखर आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे आपल्याला प्रोसेस करून घ्यायची आहे. तर मी सगळी साखर जी पिठी साखर आहे ती तेलामध्ये टाकून घेणार आहे आणि सगळी साखर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे तेलामध्ये. तर अशा प्रकारे मी मिक्स करून घेणार आहे आता. तर काहीच वेळ लागत नाही, पटकन अशी मिक्स होऊन जाते साखर तेलामध्ये. तर साखर मस्त तेलामध्ये मिक्स झाली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर साखर तेलामध्ये मिक्स झाल्यानंतर मी एक वाटी मैदा घेतलेला आहे साईडला, तो दिसतोय तो. तर आपल्याला कोणत्याही वाटीने तुम्ही माप घेऊ शकता. एक वाटी मैदा घेतलेला आहे, तो मैदा आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तर आपल्याला पूर्ण बॅटर अगोदर रेडी करून घ्यायचा आहे. तर मैदा आपल्याला दुधामध्ये मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. तर मी ते अगोदर एक वाटी दूध घेतलेलं आहे, लागल तसं दूध आपल्याला टाकायचं आहे. तर दूध थोडं थोडं टाका, अगोदरच साखर आणि तेल आपल्याला मॉइश्चराईज आहे अगोदरच त्याच्यामध्ये, म्हणून थोडं थोडं दूध टाका. साखरेला पाणी सुटतं म्हणून मग नंतर पातळ होऊ नये बॅटर आणि नंतर आपल्याला अजून मिक्स करू लागू नये म्हणून अगोदरच आपल्याला थोडं थोडं दूध टाकत बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी मिक्स करून घेते. लगेच मिक्स होतं, काहीच वेळ लागत नाही. तर मस्त बॅटर मिक्स झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय किती फ्लफी वगैरे झालेलं आहे. तर छान बॅटर मिक्स झाले. तर एवढं पातळ आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर एवढं पातळ आपल्याला बॅटर पाहिजे, त्याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे. आता बॅटर तर आपलं रेडी झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकते आणि एक चमचा आपल्याला पावडर टाकायचा आहे, बेकिंग पावडर. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर. जर तुमच्याकडे बेकिंग पावडर बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही एक इनोची पुडी याच्यामध्ये टाकू शकता, त्याच्याने पण छान असा केक फुलतो.
आता मी मिक्स करून घेतलेलं आहे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. तर आता हे बॅटर आपल्याला अर्ध अर्ध करून घ्यायचं आहे. तर अर्धा आपल्याला चॉकलेट डिझाईन बनवायची आहे, म्हणून मी याच्यामध्ये 2 जागी अशा प्रकारे बॅटर डिवाईड करत आहे. तर अर्ध ह्याच्यामध्ये काढून ठेवले आहे आणि अर्ध दुसऱ्या बाउलमध्ये आहे. तर अशा प्रकारे मी करून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये मी कोका पावडर टाकून घेते, म्हणजे चॉकलेट फ्लेवर दिसेल आणि मुलांना चॉकलेट फ्लेवर केक असो किंवा आईस्क्रीम असो खूप जास्त आवडते. तर इथे मी एक वाटी कोका पावडर घेतलेला आहे आणि एका बाउलमध्ये मी कोका पावडर मिक्स करून घेत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर कोका पावडर टाकल्यानंतर बॅटर आपल्याला थोडंसं घट्ट झालेलं दिसेल. तुम्ही याच्यामध्ये थोडंसं दूध घालून अजून थोडंसं पातळ करू शकता. तर मला थोडंसं घट्ट वाटतं बॅटर, म्हणून मी अजून थोडंसं दूध टाकते. 2 ते 3 चमचे आपल्याला टाकून घ्यायचे दूध. तर टाकून घेऊन मी अजून मिक्स करून घेत आहे. तर अशा प्रकारे मस्त हे पण बॅटर रेडी झालेलं आहे आपलं. दोन्ही पण बॅटर छान रेडी झालेले आहेत. तर बॅटरची अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. तर बॅटर मस्त दोन्ही रेडी झालेले आहेत. तिकडे रेस्ट करायला ठेवलेले आहेत. 4 ते 5 मिनटं त्याला तसंच राहू द्यायचं. तोपर्यंत आपण इकडे एक डबा सेट करून घेऊयात. तर इथे कुकरचा डबा घेतलेला आहे. तुमच्याकडे केक टीन वगैरे असेल तरी चालेल, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी ते कुकरचा डब्बा घेतला आहे. खाली बटर पेपर लावलेला आहे आणि बटर पेपरवर आपल्याला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. तुम्ही तूप किंवा तेल काहीही लावून घेऊ शकता. तर इथे मी तेल लावून ग्रीस करून घेते आहे. तर अशा प्रकारे आपला डब्बा रेडी झालेला आहे केकसाठी. आणि मी गॅसवर एक कढई पण ठेवलेली आहे प्रीहीट होण्यासाठी. तर आपण कढईत केक बनवणार आहोत. तर आता आपल्याला डिझाईन बनवायची आहे, म्हणून मग मी 1 चमचा व्हाईट बॅटर टाकून घेते आहे अशा प्रकारे. आणि आपल्याला थोडं टॅप टॅप करत हे व्हाईट बॅटर थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तर व्हाईट बॅटर पसरल्यानंतर त्याच्यावर आता आपल्याला 1 चमचा चॉकलेट फ्लेवरचा आपण बॅटर करून ठेवलं होतं ते टाकून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर याला पण थोडंसं टॅप टॅप करत अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. लगेच पसरल्या जातं, काहीच वेळ लागत नाही.
तर अशा प्रकारे ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. थोडं एक चमचा चॉकलेट फ्लेवर, एक चमचा व्हाईटवालं बॅटर, एक चमचा चॉकलेट फ्लेवर, अशा प्रकारे आपल्याला सतत ही प्रोसेस बॅटर संपेपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. एकदम झटपट होतं, काही वेळ लागत नाही. बॅटर आपलं लगेच हे होऊन जातं, पसरून जातं. अशा प्रकारे मस्त डिझाईन तयार होते असं केल्यानंतर. जर तुम्हाला ही लेंदी प्रोसेस वाटत असेल तर तुम्ही डायरेक्ट पूर्ण बॅटर टाकून जरी कढईमध्ये ठेवलात तरी मस्त केक होतो. तर आता मी पटापट दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी इथे स्पीड वाढवली आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. आता बॅटर संपेपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर बॅटर संपलेलं आहे, पूर्ण प्रोसेस अशा प्रकारे झालेलं आहे. लास्टपर्यंत मी दाखवलं तुम्हाला. थोडंसं चॉकलेट बॅटर राहिलं होतं ते पण मी टाकून दिलेलं आहे वर. आणि आता आपल्याला डिझाईन करायची आहे. कोणती पण काडी घेऊ शकता तुम्ही. आणि काडीने अशा प्रकारे रेष ओढायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे रेषा ओढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जितक्या रेषा पाहिजे तितक्या तुम्ही ओढून घेऊ शकता. तर अशा प्रकारे एक रेष वाढायची, साफ करायची काडी आणि लगेच दुसरी रेष ओढायची आणि साफ करायची काडी, आणि मस्त अशी डिझाईन तयार होते. तुम्ही पाहू शकता किती मस्त डिझाईन तयार होतीये. मस्त अशी डिझाईन रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान डिझाईन झालेली आहे. आता याला आपल्याला कढईमध्ये ठेवायचं आहे. मी अगोदरच कढई गॅसवर ठेवली होती प्रीहीट होण्यासाठी, तर मस्त गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये मी स्टँड ठेवते आणि आपला जो केकचा डब्बा आपल्याला ह्या स्टँडवर ठेवायचा आहे. आणि 20 ते 25 मिनिटांमध्ये आपला छान केक रेडी होतो. आता याला झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि 20 ते 25 मिनिटांनंतरच आपल्याला आता हे झाकण उघडायचं आहे. तोपर्यंत मस्त आपला केक रेडी होतो. आता 20 ते 25 मिनिटं झालेले आहेत. मी झाकण काढते, कढई खूप गरम आहे. तर मस्त आपला केक झालेला आहे. मस्त कसा बघा, छान डिझाईन वगैरे जशाच तशी उमटलेली आहे. मी एक तुम्हाला काडी घालून दाखवते. काडी जर स्वच्छ बाहेर आली तर समजायचं आपला केक रेडी आहे. तर काडी स्वच्छ बाहेर आलेली आहे. आता केक मी खाली काढून ठेवते, थोडा थंड होऊ देते आणि त्याच्यानंतरच आपल्याला केक हे प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता केक थंड झालेला आहे. मी आता याच्या कडा ज्या आहेत त्या सुट्या करून घेते पहिला.
तर अशा प्रकारे आपल्याला कडा सुट्या करून घ्यायच्या आहेत. कडला चिटकून बसल्यानंतर केक निघत नाही म्हणून कडा सुट्या करून घ्यायच्या आणि लगेच मग प्लेटमध्ये निघतो, कारण आपण खाली बटर पेपर लावलेला आहे. तर मस्त डिझाईन वगैरे आलेली आहे. आणि माझा मुलगा शाळेतून आला होता, त्याला खूप आवडला हा केक. त्याने बघितल्यानंतर म्हटलं मम्मा डिझाईन कशी बनवली, त्याला सांगून एक्सप्लेशन करावं लागलं पूर्ण की कसं कसं बनवलं होतं ते. तर मस्त केक मस्त फुललाय पण आणि खूप छान झालाय, दिसायला पण खूप छान दिसतोय. तुम्ही पाहू शकता कलर पण खूप छान आलेला आहे आणि एकदम फ्लफी फ्लफी मस्त झालेला आहे, मऊ मऊ झालेला आहे आणि जाळी खूप सुटलेली आहे याला. मी कापते एका साईडकडून, केक कट करते मस्त. माझा बड्डे नाही आहे पण मी केक कट करते. मुलं साईडलाच आहेत, बघतायत मस्त. तर पाहू शकताय तुम्ही किती जाळी सुटली आहे खालून आणि किती मस्त झालेला आहे केक. तर माझ्या मुलांना खूप आवडला. तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब करून जा. आणि अजून जर केकचे व्हिडिओ पाहायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला अजून मी ट्राय करेन केक कसा बनवायचा काय नाही याचा. तर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि माझे जे जुने व्हिडिओ आहेत ते पण नक्की जाऊन पाहते तर तुम्हाला नक्की आवडतील. आणि please like share subscribe. Bye bye, भेटूया नवीन व्हिडिओसोबत.